दरम्यान ज्योती मल्होत्रा हिच्यासह सहा जणांना अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप करण्यात येतोय. ज्योतीला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ज्योती चार वेळा पाकिस्तानला गेल्याचं उघड झालेलं आहे, तर दोन वेळा काश्मीरला गेल्याचं व्हिडिओतून समोर आलंय. त्याचबरोबर हरियाणाच्या हिस्सारमधून ज्योती मल्होत्रा नावाच्या युट्यूबरला अटक करण्यात आली. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा ज्योती मल्होत्रावर आरोप करण्यात आला. ज्योती मल्होत्रा ही ट्रॅव्हल व्लॉगर आहे. ती पाकिस्तानच्या हाय कमिशनमध्ये कार्यरत असलेला दानिश नावाच्या अधिकाऱ्याच्याही संपर्कात होती अशी माहिती समोर आली आहे. दानिश यानं ज्योतीला पाकिस्तानातही पाठवलं होतं. पाकिस्तानात जाऊन तिनं गुप्त माहिती पुरवल्याचं उघड झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान आतापर्यंत पंजाब आणि हरियाणातून सहा पाकिस्तानी हेरांना अटक करण्यात आली आहे. तर याच ज्योती मल्होत्राचा नवा व्हिडिओही समोर आलाय.
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ? ਦਾਨਿਸ਼ ਜੀ, ਦਾਨਿਸ਼ ਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਜੀ बस मैं इतना खुश हो गई देख के, इतना क्या अरेंजमेंट है, सुपर चाचा। भाई साहब, मैं तो हिल गई।
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगेजी जोडले गेलेले आहेत. ढगेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? जी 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 ज्या ज्योती मल्होत्राची कालपासून जास्त चर्चा आहे, तिचे अनेक व्हिडिओ समोर येताना पाहायला मिळत आहेत, अनेक खुलासे होताना पाहायला मिळत आहेत.
पोहोचतोय पोहोचतोय.
आता याच ज्योती मल्होत्रासह सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप करण्यात येतोय आणि तिनं चौकशीत कबुली दिल्याचीही माहिती समोर आली आहे. तर या संदर्भातलं आपलं विश्लेषण की भारतातच राहून पाकड्यांना मदत पुरवल्याचा आरोप करण्यात येतो आणि तसे अनेक व्हिडिओ आणि तसे अनेक खुलासे होताना दिसत आहेत. तर या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
नक्कीच दहशतवादाच्या विरोधात जर आपल्याला लढाई करायची असेल तर जे घरभेदी आहेत I S आयच्या बहकाव्यामध्ये येऊन एक प्रकारे भारत विरोधी जे प्रोपोगंडा करतायत त्यांच्यावर सुद्धा जबरदस्त कारवाई करण्याची गरज आहे.
जी
आणि त्याचाच एक टप्पा म्हणजे ज्योती मल्होत्रा, त्याचबरोबर तिच्यासारख्या सहा युट्यूब इन्फ्लुएन्सरवर जे आहे भारतानं कारवाई केलेली आहे. ऑलरेडी काही दिवसांपूर्वी डिजिटल स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या काही युट्यूब इन्फ्लुएन्सरवर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरवर कारवाई केली होती, जे भारत विरोधी अशा प्रकारचा प्रोपोगंडा राबवत होते.
जी
आणि आता ज्योती मल्होत्रावर त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली. हीच ज्योती मल्होत्रा आहे जी दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तानमध्ये गेली होती. आणि आज तुम्ही जो रेफरन्स दिला की दानिश नावाचा जो एक अधिकारी आहे भारतीय एम्बेसीमध्ये त्या ठिकाणी होता, पाकिस्तानचा हा अधिकारी.
जी जी
आणि तुम्हाला जर आठवत असेल तर तेरा मे दोन हजार पंचवीस ला याच दानिशला जे आहे तडकाफडकी भारत सरकारनं पर्सोना नॉन ग्रेटा म्हणजे एक प्रकारे अनवेलकम अशा प्रकारचा व्यक्ती जो भारत विरोधी कारवाया करत असल्यामुळे चोवीस तासाच्या आत त्याला भारत सोडण्यासाठी निर्देश दिले होते.
जी
आणि याच एहसानचे किंवा या दानिश नावाच्या व्यक्तीचे ज्योती मल्होत्राशी संबंध आहेत. आणि या अनुषंगानं भारत विरोधी कारवाया करण्यामध्ये ही ज्योती मल्होत्रा, भारत विरोधी प्रोपोगंडा राबवण्यामध्ये ही ज्योती मल्होत्रा.
अत्यंत आघाडीवर होती, चायनाला सुद्धा ती गेली होती, अशा प्रकारची बातम्या किंवा अशा प्रकारची माहिती आपल्याकडे येते.
जी
जर दहशतवादाविरुद्ध लढायचं असेल तर आपल्या सीमेच्या आत असणाऱ्या अशा घरभेद्यांविरुद्ध सुद्धा कारवाई करणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने हा डिजिटल स्ट्राईक माझ्या मते नक्कीच महत्वाचा वाटतो.
जी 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 ढगेजी, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला की आता या ज्योती मल्होत्रा आणि ज्या सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई होईल?
माझ्या मते इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ऍक्ट, आपला जो I T act दोन हजार आहे त्याच्या अनुसार तर जे आहे त्याच्या कलमांच्या अनुसार भारत विरोधी कारवाया करण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध कारवाई होईलच, पण या इन्व्हेस्टिगेशन मधून जे वेगवेगळे तथ्य येतील तर त्या तथ्याच्या आधारावर आधारावर खरोखरच राष्ट्रद्रोहाची कारवाई करण्याइतपत सुद्धा जे आहे तिच्या विरुद्ध म्हणजे सिडिशनशी संबंधित चार्जेस सुद्धा जे आहे तिच्यावर लावले जाऊ शकतात.
जी
पण मुळात आता चौकशी केल्यानंतर काय काय प्रूफ आणि काय काय गोष्टी आपल्या हातात लागतात त्यावर पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी अवलंबून असेल. पण आज घडीला मात्र नक्की की I T act जो आहे, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार याच्या अनुसार जे आहे तिच्यावर कारवाई करण्याला सुरुवात झालेली आहे.
जी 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 ढगेजी, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला, एकीकडे हीच ज्योती मल्होत्रा म्हणते की आपण भारताशी एकनिष्ठ राहायला हवं, त्याचबरोबर पाकिस्तान म्हणजे जेव्हा पहलगाम हल्ला झाला तेव्हा पहलगाम हल्ल्यात पर्यटकांची चूक असल्याचं तिने म्हटलं होतं आणि हीच ज्योती मल्होत्रा आता पाकड्यांना इथली माहिती पुरवत होती, तर या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
ज्योती मल्होत्रा सारखे जे कॅरेक्टर असतात ते बोलतात एक आणि करतात दुसरं. मागच्या तीन वर्षातच तिचा जर सगळा कार्यकाल आपण पाहिला तर कशा प्रकारे तिने कारवाई केलेली आहे.
जी
ती पाकिस्तानला व्हिजिट करते, चायनाला व्हिजिट करते, I S आयच्या अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी संधान साधते, भारत विरोधी प्रोपगंडा करते आणि तशा प्रकारचे प्रूफ मिळाले, इंटेलिजन्स इनपुट मिळाले म्हणूनच तिला अटक करण्यात आलेली आहे.
जी
त्याच्यामुळे तिच्या बोलण्यावर आपण जाऊ नये. तिची जी कर्तृत्व आहे इव्हन या पहलगाम हल्ल्यानंतर म्हणजे त्या पर्यटकांचा त्या ठिकाणी काय दोष, की त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये जाणं हा त्यांचा दोष, अशा प्रकारची जर तिची विधानं असतील आणि तिची जी कर्तृत्व जर आपण पाहिली तर तिच्या विरुद्ध कारवाई व्हायलाच हवी.
जी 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 धन्यवाद ढगेजी तुम्ही केलेल्या विश्लेषणासंदर्भात आणि प्रतिक्रियेसंदर्भात.
आधार पर ज्योति रानी पुत्री हरीश कुमार आर ओ अग्रसेन एक्सटेंशन हिसार को ऑफिशियल सीक्रेट एक्ट और एक सौ बावन बी एन एस के अंतर्गत अरेस्ट किया है। इसके पास प्राप्त मोबाइल और लैपटॉप से हमें कुछ संदिग्ध सामग्री प्राप्त हुई है। इसको हमने पांच दिन के रिमांड पे लिया है, पूछताछ जारी है। यह लगातार पाकिस्तानी नागरिक के संपर्क में थी, उसके बारे में इससे पूछताछ की जाएगी।
ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ?
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ? <laughs> दानिश जी,
ਇਹ ਕੀ ਹੁਣ ਹੋ ਰਹੀ ਹੈ? ਨਾਲ ਨਾਲ ਵੀਡੀਓ ਬਣ ਰਹੀ ਹੈ।
दानिश जी ਤੁਹਾਨੂੰ जी बस मैं इतना खुश हो गई देख के, इतना क्या अरेंजमेंट है, सुपर। चाचा
भाई साहब मैं तो हिल गई। ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ?
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ?
This is your जो। जैसा कि आपने देखा अब तक कि हम पाकिस्तान से इंडिया आ चुके हैं और जैसा कि अभी रमजान का महीना शुरू हो गया है, ऐसे में इफ्तारी फंक्शन अगर आपको सेलिब्रेट करने को मिल जाए तो I think इससे बेहतर क्या होगा। Like this is my second time जो मैं इफ्तारी अटेंड करने के लिए जा रही हूँ in Pakistan High Commission. So yeah I am super excited. वहां पे चल के देखते हैं कि क्या क्या हमें खाने को मिलेगा। मैं तो बहुत चटोरी हूँ खाने के मामले में।
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ।
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ।
ਕਿਵੇਂ ਹੋ ਜੀ ਮੈਮ?
ਮੈਂ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ, ਤੁਸੀਂ ਕੈਸੇ ਹੋ?
ਮੈਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਤੇ ਸਰ ਨੂੰ ਮੈਂ ਉਸ ਦਿਨ ਮਿਲੀ ਸੀ, ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ। ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਅਰੇਂਜਮੈਂਟ ਕੀਤੇ ਹੋਏ ਹੈ ਸਾਡੇ ਲਈ, ਉਹ ਕਾਬਿਲੇ ਤਾਰੀਫ ਹੈ। ਤੇ ਤੁਸੀਂ ਕੁਝ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੀ ਆਵਾਮ ਨੂੰ?
ਮੈਂ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ, ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਸਾਖੀ ਦੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਮੁਬਾਰਕਬਾਦ। ਤੇ ਬੜਾ ਅੱਛਾ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ ਇੱਥੇ ਆ ਕੇ, ਔਰ ਮੈਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਇੰਡੀਆ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਾਡੇ ਭੈਣ ਭੈਣਾਂ ਨੇ, ਭਰਾ ਨੇ, ਬਜ਼ੁਰਗ ਨੇ, ਉਹ ਇੱਥੇ ਬੜੇ ਸ਼ੌਕ ਨਾਲ ਆਉਣ, ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਆਸਾਨੀਆਂ ਹੋਣ, ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋਣ, ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋਵੇ। ਤੇ ਸਾਡੇ ਰਮੇਸ਼ ਸਿੰਘ ਅਰੋੜਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜੋ ਪਹਿਲੇ ਸਿੱਖ ਮਿਨਿਸਟਰ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ, ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਖੋਲੋ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਓ ਇੱਥੇ, ਇੱਥੇ ਸਹੂਲੀਅਤ ਪੈਦਾ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਲੋग आए, आराम से रहें।
ਜੀ,
बहुत खुशी हुई आपसे आज मिलकर।
Thank you very much.